भाजी गरम, एकदम गरम गरम.
Anna baba kitchen आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा दिवस माझ्यासाठी फार विशेष आहे, कारण आज माझ्या लग्नाचा 40वा बड्डे, म्हणजे इंग्लिशमध्ये हॅपी ॲनिव्हर्सरी. तर माझी मिसेस मी आमच्या लग्नाला आज 40 वर्षे पूर्ण झाले म्हणून आम्ही कार्यक्रम ठेवला. आणि दुसरं की तुम्ही आम्हाला भरभरून प्रेम दिलं की आमचे आज 1000 सबस्क्राईब आमचे झालेले, तो एक आनंदाची बातमी. तुम्ही खूप मोठी साथ दिली, अशीच साथ आम्हाला द्या म्हणून आम्ही आज छोटीशी पार्टी ठेवलेली आहे. म्हणून आज आम्ही पावभाजी आज बनवणार आहे. तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्या कार्यक्रमात सहभागी व्हा. माझी गुरुलक्ष्मी यांना ना पावभाजी खूप आवडते, ते म्हणे आपल्या कार्यक्रमाला आपण आज पावभाजी ठेवू आणि आपले सबस्क्राईब झालेले आहे त्यांनासुद्धा आपण आज पावभाजी खायला बोलू, तुम्ही पावभाजी खायला या. जय हरी रामकृष्ण हरी. घेतलेले आपल्याकडे आज कमीत कमी 300 लोक आपल्या घरी येणार. इथे आपण टाकलेले मिक्स भाजी, त्यासाठी आपण घेतलेला आहे कांदा. हां, आणि आजची पावभाजी जी बनवणार आहे माझा मोठा मुलगा आहे, त्याला सगळे लहान माऊली म्हणतात. आज ते पावभाजी बनवणार आहे Anna baba kitchenची, तुम्ही पहा आणि त्याला सुंदर अशी कमेंट करा पावभाजी बनवण्यासाठी. उकडलेले आपण बटाटे काढून घेतले. आता आपण बटाटे बारीक चुरा करून घेऊ, मस्त बटाटे मिक्स भाजी चुरा करून घेऊ. पावभाजी एकदम सुंदर अशी मऊ अशी पाव. आता आपण पावभाजीला तडका देऊया. पहिले आपण तेल टाकू, टाका टाकूया कढीपत्ता, जिरं मोहरी सगळं टाक. आता मोहरीमध्ये तडका घेऊन घेऊ आपण. आता मोहरीचे तडका मस्त बसला. आता कांदा टाकू. ही जी भाजी आपली 200 लोकांची भाजी आपली. टाकू आता टाकूया टमाटे. थोडंसं नेहमी काम करता करता देवाचं भजन, म्हणजे देवाचं भजन केलं म्हणजे कसं होतं, आपण जो काही स्वयंपाक किंवा काही पदार्थ बनवतो तो फार सुंदर रुचकर आणि खायला स्वादिष्ट लागतो. परमेश्वराचं नाव घेतलंच पाहिजे. म्हणून तुकाराम महाराजचा अभंग आहे, तुम्ही संताधिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. तुम्ही चालीमध्ये म्हणणार आहे, तुम्ही संताधिक संत, तुम्ही संताधिक संत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, उपकार. रामकृष्ण हरी. आपण टाकूया आता अद्रक लसूण. आता आपण घेतलेले मसाले, दाना पावडर, हळद, लाल मिरची पावडर, मग एव्हरेस्टचा स्पेशल पावभाजी मसाला, हिंग आणि कसुरी मेथी. अरे जीवनाचं सार आहे. ज्या पदार्थात किंवा स्वयंपाकात मीठ नसलं त्याला चव नाही, म्हणून मीठ याला समुद्र म्हटलं आहे शास्त्रात. आणि आपल्याला कमी वापरायचं आहे. ते बटाटे उकडून आपण चुरा करून घेतले, त्यात आपण ग्रीन पीस, वाटाणा ग्रीन पीस केलेलं आहे. आता आपण भाजीत टाकूया. ही झाली आपली आजची आमच्या 40व्या बड्डेची पावभाजी.
नाही रे ते.
पावभाजी.
भगवान आपका भला करे.
प्युअर भजीवाले दाजी. हा भजी दाजी का?
भजे स्पेशलिस्ट.
दाजी भाजी. हे पण पहिलं पोस्ट होणार आहे का?
भाजी गरम, एकदम गरम कांद्याची भाजी.
तुम्ही नाते का, तुम्ही नाते पाहिले का?
चॅनलला टाकायचं व्हिडिओ आपल्या.
कुठे काय भाजी?
रामकृष्ण हरी. ज्यांनी आम्हाला वारी शिकवली, आम्हाला कधी औषध वारी माहीत नव्हती पांडुरंगाची, ज्यांनी शिकवली ते आमचे मोठे बंधू, त्यांनी आज हजारो माणसं वारकरी संप्रदाय शिकवले. यूट्यूबची माणसं सांगण्याचं कारण असं, त्यांनी हार्मोनियम, गायन, रागरागिणी हजारो हजारो शिकवले. त्याचे माझे मोठे बंधू ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, श्रीगुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता काय भीक मागे, मनाचे जोगे सिद्ध पावे, कल्पतरू तळवट जो कोणी ओळखला, ज्ञानदेव म्हणे तर तो आता उत्तर श्री गुरु गुरु. ते आमचे मोठे बंधू वारकरी संप्रदायात ज्यांनी आज थोडं मोठं स्थान आहे त्यांना, पण परमेश्वर. मित्रांनो, रामकृष्ण हरी.